नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतून प्रसिद्धीच्या झोतात आलेली अभिनेत्री कीर्ती म्हणजे समृद्धी केळकर ही पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याबद्दल अभिनेत्री समृद्धी हिने काहीच दिवसांपूर्वी माहिती दिली होती. समृद्धी केळकर ही कोणत्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, तसेच तिच्यासोबत असणाऱ्या मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत कोणता अभिनेता असणार आहे याची माहिती समोर आली आहे. समृद्धी हिच्या नव्या मालिकेचं नाव स्टार पुरस्कार सोहळा 2025 या सोहळ्यात जाहीर करण्यात येणार आहे. या मालिकेत समृद्धीसोबत माझ्या नवऱ्याची बायको तसेच तुझेच मी गीत गात आहे तसेच माझी या प्रियाला प्रीत कळेना यासारख्या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता अभिजित खांडकेकर हा दिसणार आहे अशी माहिती समोर आली. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील शालिनी म्हणजेच अभिनेत्री माधवी निमकर ही दिसणार अशी माहिती देखील समोर आली आहे. त्यामुळे समृद्धीच्या नवीन मालिकेचं नाव काय असणार आहे हे आपल्याला स्टार पुरस्कार सोहळा 2025 यामध्ये समजणार आहे. तर मंडळी, तुम्हाला समृद्धी केळकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.